आमदार संजय गायकवाड यांच्या मातोश्री कार्यालयाबाहेर एक पोलीस आमदारांची गाडी स्वच्छ करत असल्याचा व्हिडिओ viral झाल्याने मोठा गोंधळ उडाला आहे. हा व्हिडिओ माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून शेअर करत पोलिसांचे कर्तव्य काय आणि ते करतात काय असा गंभीर सवाल विचारला आहे. पोलीस हे राज्य सरकारचे कर्मचारी आहेत, ज्यांची मुख्य जबाबदारी कायदा व सुव्यवस्था राखणे आणि नागरिकांच्या मालमत्तेचे रक्षण करणे आहे. मात्र या viral व्हिडिओमध्ये गाडी धुताना दिसणारा पोलीस कर्मचारी आमदारांच्या दिमतीला असल्याचे चित्र पाहायला मिळते. हर्षवर्धन सपकाळ यांनी हा व्हिडिओ पोस्ट करत कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा असा रोखठोक प्रश्न विचारला आहे. राजकारणाचा संबंध सर्वच सरकारी यंत्रणांशी असतो, परंतु पोलीस विभागाचा वापर असा होणे योग्य आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. अलीकडेच आमदारांच्या सुरक्षा व्यवस्थेसाठी पोलिसांची नेमणूक केली जाते, पण सुरक्षेचे काम बाजूला ठेवून गाड्या धुण्याचे काम का केले जाते हा मोठा प्रश्न आहे. सपकाळांच्या या पोस्टमुळे प्रशासनावरील अवलंबित आणि राजकीय हस्तक्षेपाचा मुद्दा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. या व्हिडिओनंतर समाजात पोलीस दलाच्या कर्तव्याविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून या घटनेवर काय कारवाई होते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
आज चक्क एक पोलीस एका आमदाराची गाडी धुतानाचं जे चित्र बघितलं, हे मन हेलावून टाकणारी ही घटना आहे की शेवटी आपण कुठे चाललोय. सदरक्षणार्थ खलनिग्रहणार्थ जे पोलीस आहे की त्यांच्याकडे मुळात काम काय तर त्यांनी सज्जनांचं रक्षण करावं आणि खलत्व सज्जनाचं रक्षण करत असताना खलत्व नष्ट करावं. मात्र ते आपलं काम सोडून देतात आहे आणि तडीपारीसारखी कारवाई ज्यांच्यावर येऊन ठेपली होती, भारतीय दंड संहितेचे अनेक गुन्हे ज्यांच्यावर दाखल आहेत, त्यांची खाजगी गाडी धुतात आहे. हा जो पोलिसांच्या खाकी वर्दीला लागलेला हा काळा डाग आहे आणि हे आता सहनशक्तीच्या पलीकडे गेलेलं आहे. त्यामुळे याच्यावर एक मोठं जनआंदोलन कुठेतरी उभं राहिलं पाहिजे आणि सामान्य वाटला सामान्य माणसांनी देखील याबाबत एक आपला निषेध नोंदवलेला आहे की हे काय चाललंय. एकीकडे आया बहिणींची इज्जत लुटल्या जात असताना त्यांना संरक्षण देण्यामध्ये पोलीस कमी पडत आहेत. Buldhana शहरामध्ये राजरोज अवैध व्यवसाय हे सुरू आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एक बेशरमपणाचं एक वक्तव्य हे असं येतं की मुख्यमंत्र्यांनी शाळेत जाऊन चौकीदारी करायची का, एस पीने आरोपीच्या घरात जाऊन बसायचं का. अरे हे आपण जेव्हा आपण बोलतो तेव्हा हा देश भारत देश जो आहे हा लाल बहादूर शास्त्रींचा देश आहे. रेल्वेचा अपघात झाल्यानंतर राजीनामा देऊन नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देऊन गेलेले लाल बहादूर शास्त्री या देशाने बघितलेले आहेत आणि ते आपल्याला राजीनामा द्यायचा असेल नसेल तर ठीक आहे, मात्र मुख्यमंत्र्यांनी शाळेत जाऊन आता सुरक्षा प्रदान करावी का? इथपर्यंत बेताल जे वक्तव्य केलं जात आहे या वक्तव्याचाच भाग दोन म्हणजे पोलिसांनी आता काय काय करावं तर पोलिसांनी आया बहिणीचं संरक्षण करू नये तर पोलिसांनी आमच्या गाड्या धुवाव्या, आमच्या घरात चहा पाणी करावं, आमच्या घरामध्ये झाडू पोछा करावा. हा उन्मत्तपणा आणि हा जो आलेला सत्तेचा जो माज आहे या बाबीचा विचार येणाऱ्या काळात महाराष्ट्रातला जनता ही केल्याशिवाय राहणार नाही.